शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस दक्षिण लोकसभा काय सांगतो मी प्रथमतः आदरणीय पक्षाचे नेते आदरणीय पवार साहेब पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो माझा विश्वास टाकला आणि विश्वास टाकून मला नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय पवारसाहेब असू आदरणीय जयंत पाटील साहेब असू आदरणीय ताई असू या सर्व नेते मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही या निमित्ताने सांगतो काय काय मुद्दे असणार आहेत दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सगळ्यात महत्त्वाचं निवडणूक लढवण्यामागं एक दोन प्रकारचे कारण असतात एक कारण असं असतं बऱ्याच जणांचं तो वर्ग मला बऱ्यापैकी पाहायला मिळतो एक आपल्या फक्त प्रतिष्ठेसाठी आपल्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवणारा एक वर्ग आपण पाहायला मिळतो पण मी ज्या घटकातून निवडणूक लढवण्याचा लढ लढवतो आणि ज्या वर्गासाठी निवडणूक लढवणार आहे तो म्हणजे माझा शेतकरी सुखी समाधानी कसा होईल या मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित हे ते प्रश्न कसे सुटतील पाण्याचे प्रश्न या मतदारसंघामध्ये भयानक परिस्थिती पाण्याचे असू बेरोजगारीचा प्रश्न असू शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाऊ नाही आज तुम्ही पाहिला असेल कांद्या कांदा आ, बाबत म्हणजे किती भयानक परिस्थिती म्हणजे आज शेतीमालाच्या त्या बिया अभियानाचा विचार केला तर आज मुद्दल भावात सुद्धा राहत नाही शेतकऱ्यांचा तोटा होतो दुधाच्या बाबतीत तर दहा वर्षापूर्वीचे दुधाचे दर आणि आजचे दर म्हणजे या सगळे मुद्दे घेऊन मी लोकसभेमध्ये मला संधी तर लोक देणारच आहे मला एक विश्वास आहे पण मी माझ्या पुढील पाच वर्षामध्ये या जनतेसाठी पूर्णपणे या पदाचा वापर करण्याचा प्रयत्न करीन आ... कोण काय म्हणणं म्हणलं यापेक्षा त्या गोष्टीला महत्व न देता आपले निवडणुकीमध्ये दे, मुद्दे काय असणारे मुद्दे म्हणण्यापेक्षा आपण निवडून आल्यानंतर काय करणार हे लोकांना दाखवलं पाहिजे हे सांगितलं पाहिजे आणि आपण आपल्याला जी ज्या मतदारसंघामध्ये मला पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला आमदार म्हणून संधी मिळाली त्या पाच वर्षामध्ये समाजासाठी काय काय दिलं हे तर आपण सगळ्यांसमोर आज मांडलेला आहे आरसा त्यामुळं पुढल्या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय करणार विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार